दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिन्नर शहरातील मापरवाडी रोड जो नेहमीच वर्दळीचा मार्ग मानला जातो, तो सध्या पूर्णपणे खड्ड्यांनी व्यापलेला आहे. उगले लॉन्सपासून जवळपास अर्धा किलोमीटर अंतरापर्यंत रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्यात पाणी साचलंय. त्यामुळे वाहन चालकांना खड्ड्यांची खोली समजत नाही आणि त्यामुळे अपघात होण्याचा धोका सतत निर्माण होतोय. शाळकरी मुलांसाठी तर हा रस्ता अत्यंत धोकादायक ठरतोय. या रस्त्यासाठी कोट्यावधीचा निधी मंजूर असूनही कामात प्रचंड दिरंगाई दिसून येते. नागरिक, विशेषतः विद्यार्थी आणि कामावर जाणारे लोक यांना रोजच मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. शहर आणि परिसरात दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे मापरवाडी रस्त्याचं नाल्यात रूपांतर झालंय. अशा परिस्थितीत प्रशासनाने या भागाकडे गांभीर्याने लक्ष द्यायला हवं. कमीत कमी पावसाळा संपेपर्यंत तरी मुरूम टाकून तात्पुरती दुरुस्ती करावी, अशी नागरिकांची मागणी आहे. एकीकडे शहरात मोठ्या प्रमाणात काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे आणि दुसरीकडे या रस्त्यावर मुरूम सुद्धा टाकलेलं नाही. परिणामी नागरिकांना दररोज हाल सोसावे लागतायत. प्रशासनाचं सातत्यानं या भागाकडे दुर्लक्ष होत असल्याचं यावरून स्पष्ट दिसतंय. सुरेश इंगळे, दक्ष न्यूज, Nashik.